प्राचीन काळापासून कसरतीचे खेळ लोकप्रिय आहेत. दोरीवरच्या उड्या, कोलांट उड्या, हातावर चालणे, एका व दोन्ही हातावरील तोलाची कामे करणे, हवे तसे शरीर वाकवणे. आपल्याकडील डोंबारी गारुडी लोकाप्रमाणे पश्चिम देशातील लोकही कसरतीचे खेळ करून उपजीविका भागवतात. सर्कशीमध्ये खेळ करून अनेक कलाकार आपल्या जीवनाचा प्रवास चालवतात. पिढ्यानपिढ्या कसरतीचे काम चालू असल्याने मुले मात्र शिक्षणापासून कोसो दूरच. सरकार मात्र या लेकरांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याच्या कितीही गप्पा मारत असले तरी त्यांचा प्रश्न मात्र अजूनही कुणी ऐरणीवर घेऊन सोडवायला तयार नाही. दोन्ही हाताने सायकल ओढून धरणे, दगड फोडणे, दोन काट्यावर चालणे, जाळातून उडी मारणे, अंगावर गाडी घालणे, आयसर टेम्पो एकाच व्यक्तीने ओढणे, अशा अनेक कसरतीच्या खेळामधून या लोकांनी आपल्या पिढ्यानपिढ्या उपजीविका भागवलेली आहे. एखादा दगड हाताने फोडणे काही साधं सोपं काम नाहीये. पहा, हा कलाकार एवढा कणखर असणारा दगड सुद्धा तो फोडण्याचा प्रयत्न करतोय. हे काय साधं सोपं काम नाहीये. त्यांच्या मनगटात किती त्यांना बळ आणावं लागलं असेल आणि ही कसरत करण्यासाठी, हे शिकण्यासाठी त्यांना किती कष्ट करावे लागले असतील हे आपल्याला सांगता येत नाहीये.
अरे लय जुना आहे ते, पक्का आहे. महाराज चार. बोल भारत माता की.
टिचभर पोटाची खळगी भरण्यासाठी माणसाला वाटेल ते करावं लागतं. या कलाकाराने हाताने दगड फोडून तर सर्वांना आश्चर्यचकित करून सोडले. हे काही साधं सोपं काम नाही. ऐकूया त्यांच्या शब्दात.
महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यामध्ये सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये टेंभुर्णीच्या पैलवानांनी, कलाकारांनी एक जबरदस्त कार्यक्रम घेतला आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून शक्ती आणि संवर्धन कशा पद्धतीने या ठिकाणी केलं जातं हा विचार या माध्यमातून या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. मी या कलाकारांना विचारणार आहे की आपण किती वर्षापासून या ठिकाणी काम करताय?
बाबू इथं उभा राहा यांच्याबरोबर.
सर, हे आमच्या आज्या पंजापासून कार्यक्रमचा धंदा आहे.
बाजूला अलीकडे उभा.
आमच्या आई वडील जो पहिलेपासून आज्या पंजापासून जर व- वडील चुलतोय ते तेव्हापासून कार्यक्रमचा धंदा आहे आमचा. और आम्ही आम- आमच्या वडिलांना कार्यक्रम शिकले, आजोबांना शिकवले, त्याच्यानंतर आम्हाला त्यांचे शिक्षण दिलेले. आता आमचे जो शिक्षण आहे आमच्या मुलांना चालू आहे. असं पिढी ना पिढी आमचं एक कला आहे, ती कला आम्ही लोकांपुढे सादर करत आहे. काय अंग माहिती कसरतीचे कार्यक्रम ही काही वेळानं आमच्या आज्या पंचाचा पासून कार्यक्रमचा धंदा आहे.
आता इंटरनेटच्या जमान्यामध्ये, या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये खरं तर कलाकारांना श्रेय खूप कमी मिळतं, कारण तुम्हाला मानधन असेल शासनाचं किंवा इतर कार्यक्रम केल्यानंतर तेवढा पैसा तुम्हाला मुबलक प्रमाणात पूर्वीसारखा मिळतो का?
आता कसं आहे सर, पहिला जो काळ होता, पहिल्या काळामध्ये मोबाईल, टीव्ही वगैरे काही नव्हता, इंटरनेटचा जास्त स- वापर नव्हता. मग पहिल्याच्या काळामध्ये हे कार्यक्रमाला खूप डिमांड होते, लोक आवडीनं बघायचे, तर आसपासच्या खेड्यावर बोलवायचे, कार्यक्रम करायचे. एका गावात दोन दोन तीन तीन अं, दिवस ठेवून आपल्याला शौकीन कार्यक्रम बघायचे. पण आता तेव्हापासून मोबाईलवर टीव्ही निघाले, तेव्हापासून आमच्या कलेला मार्केट कमी झाली. आता लोकांचं हे कलेवर, अंग माहिती कसरतीच्या कलेवर डिमांड कमी राहिलेली.
तिकडे बघू नको.
आता पहिल्यासारखं सर कलेला लोक मान देत नाही, मान्य धान्य देत नाही. तरी पण सर कला आहे, ही कला आम्ही जागरूक ठेवले की अंग माहिती कसरती कार्यक्रम जो पहिले आपल्या काळात होत होते, पहिले कुस्त्याचा काळ होत होते, जम्पिंगचे काम होते होते, असे भरपूर काम होत होते. तर आता साहेब ती कार्यक्रम आम्ही परंपरा ती चालू ठेवलेली आहे.
म्हणजे उत्पन्न कमी जरी असलं तर ही परंपरा कायम ठेवण्याचं काम जिवंत कला ठेवलेली आहे.
हो, कला जीवन जीवन ठेवले. हो.
तुम्हाला असं वाटत नाही की बाबा हा व्यवसाय सोडून आपण एखाद्या चांगल्या व्यवसायामध्ये जावं?
आता सर काय आहे, आता आम्ही जो शिक्षण झालं तर आता कार्यक्रम तर आमचं झालंय, पण आताचे आमचे जो लहान लहान मुलं आहे तर त्यांना दोन्ही प्रॅक्टिस आहे. आमचे काही मुलं आता शाळामध्ये पण पढायला लागले और काही सर कार्यक्रममध्ये पण शिकायला लागले. दोन्ही आता हे काळ बदलले साहेब. आता लिहिणं वाचणं फार गरज महत्वाचं आहे. आता ती काही आमचे लहान लहान जो मुलं आहे साहेब, ते आम्ही शाळेमध्ये टाकायला लागले.
तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं शिक्षण काही नाही झालं साहेब.
म्हणजे तुम्ही लहानपणापासून याच कलाकाराचे कामात आहात.
हो, लहानपणापासून कार्यक्रम शिक्षण घेतलं, शाळा लिहिणं वाचणं काही नाही झाले. हे आ-
तर भविष्य काळासाठल्या कलाकारांना तुम्ही काय मार्गदर्शन करणार आहात? म्हणजे
आता मार्गदर्शन साहेब दुसरं काही राहिलं नाही. आता पहिल्यासारखी जुनी कला आहे ती बंद झालेली आहे. आता जो अंग माहिती कसरती कला आहे ती आता खूप कमी झाली, नव्वद टक्क्यांमधनं नव्याण्णव टक्के बंद झालेली आहे. आता एक किंवा पाच टक्के कला राहिलेली आहे. आता ही कला बंद व्हायला लागली म्हणून आमच्या मुलांना स्वतः आम्ही कलेला कोणी कदर करणं झाले, कलेला दास देणं झाले. त्यामुळे आता जे आमचे जो पिढी आहे, आता नवीन पिढी, त्यांना आम्ही लिहिणं वाचणं शाळा वगैरे मध्ये टाकायला लागलो. आणि ही जो आहे जुने खिलाडी ती एक लोकांपुढं मनोरंजन म्हणून कला सादर करत आहे.
आता तुमची लहान मुलं जर शाळेत गेली तर मग ही कला कायमची बंद होणार आहे.
हो सर. कारण
मित्रांनो, कलेला मानधन या ठिकाणी मिळालं पाहिजे. मी महाराष्ट्र शासनाला एक विनंती करेल की अशा कला जिवंत ठेवल्या पाहिजे, कारण कला जर जिवंत नसेल तर परंपरा संस्कृती आपल्या महाराष्ट्राची या ठिकाणी संपून जाईल. काळाच्या ओघामध्ये असे अनेक कलाकार संपलेले आहेत आणि तेही संपणार आहेत. म्हणूनच DIPJYOTI PUBLICITYच्या वतीनं महाराष्ट्र शासनाला विनंती करणार आहे की कृपया आपण या ठिकाणी अशा कलाकाराला मानधन दिलं पाहिजे, या कला कलाकारिता जिवंत ठेवली पाहिजे. कारण या कलाकारांची जी शोकांतिका आहे की आमच्यापर्यंत ही कला टिकून आहे, पण भविष्यकाळात ही कला या ठिकाणी संपेल असं या ठिकाणी तुम्हाला वाटतं.
हो.
तरी परंतु तुम्ही आतापर्यंत हे चालवलेला गाडा संसार आहे, अं, कसं चालवलं तुम्ही?
हो. एक आहे सर, प्रत्येक गावामध्ये, शाळामध्ये किंवा गावामध्ये सरपंच, पोलीस पाटलाला भेटीगाठी करून मोठा कार्यक्रम सादर करत आहे. पण ते कार्यक्रम आता कसं झाले साहेब, कलेला किंमत कमी झाली, लोक इंटरेस्ट देत नाही, लोक आवडीनं बघत नाही. मग त्यामुळे कलेचे जर दिवसांदिवस डिमांड कम होत चाललंय. पण हे काही मोठे मोठे ठिकाणी जसे की पोलीस अकादमी, एखादा सिटी ग्रामीण I P S S P असते साहेब, तिथं कार्यक्रम सादर करीत आहे. आता ही पहिल्यासारखं कमी राहिली पण होत राहते. काही काही जागेवर एक मनोरंजनसाठी आपण कार्यक्रम पेश करत.
की कला आणि उदरनिर्वाह या दोन्ही गोष्टी तुम्ही तडजोडीनं या ठिकाणी सांभाळण्याचा प्रयत्न केला.
हो. हो.
अं, परत तुम्हाला एकदा धन्यवाद, कारण तुमची ही कला आतापर्यंत तुम्ही जीवन ठेवलेली आहे. कलेच्या माध्यमातून लोकांचं तुम्ही मनोरंजन करता आणि शारीरिक कसरतीचे काम कसे असतात हे दाखवून दिला, त्याबद्दल आपलं धन्यवाद.